तुझं माझ्या जीवनी येणं म्हणजे रिमझिम बरसत्या श्रावण परा, अंग अंग रोमांचित करणारा, झुळझुळणारा मंद धुंद वारा.
झुळझुळणारा मंद
झुळझुळणारा मंद.
झुळझुळणारा.
ते ऑन केले.
नमस्कार मंडळी, आपण खरंच आम्हाला खूप छान प्रतिसाद दिलात. आपला प्रत्येक प्रतिसाद इथे आमचं मनोबल वाढवत होता. प्रेक्षक किती आहेत समोर हे महत्त्वाचं नसतं, ते प्रेक्षक किती इन्व्हॉल्व होऊन तुम्हाला कशी दाद देत आहेत हे जास्त महत्त्वाचं असतं. हे आज तुम्ही दाखवून दिलं. मंडळी, आपल्या या सहकार्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपल्याला जर काही प्रतिक्रिया